नमस्कार, मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. आज एका अत्यंत महत्त्वाच्या दिवसाचं पुण्यस्मरण करण्याकरता मी इथे आलेलो आहे. आजपासनं बावन्न वर्षापूर्वी सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी भारतीय सैन्याने पाकिस्तानवरती नेत्रदीपक विजय मिळवला आणि त्याच दिवशी सोळा डिसेंबरला पाकिस्तानी सैन्याचे पूर्वेकडचे सेनापती जनरल ए ए के नियाझी यांनी भारतापुढे शरणागती पत्करली. तो शरणागतीचा फोटो आपण सगळ्यांनी अनेक ठिकाणी पाहिला असेल. तो एक प्रसिद्ध फोटोग्राफ आहे की या जनरलनी शरणागती पत्करली, परंतु त्याच्यामागच्या बाकी गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत. तर हे bangladesh चा जन्म साधारण या दिवशी झाला. प्रत्यक्ष दुसऱ्या दिवशी ते स्वतंत्रता दिन साजरा करतात, परंतु bangladesh मोकळा करायचा, पाकिस्तानच्या जोखडातून बंगाली लोकांना सोडवायचं, याकरता भारतीय सैन्याने आपल्या पराक्रमाची पराकाष्ठा केली आणि अतिशय लवकर तेरा दिवसात हे युद्ध समाप्त केलं. हा एक अतिशय नेत्रदीपक विजय भारतीय सैन्याचा समजला जातो. भारतीय सैन्याचे तेव्हाचे सैन्यप्रमुख जनरल एस जनरल सॅम माणेकशा, त्यांचं पूर्ण नाव आहे सॅम होरमुसजी फ्रामजी जमशेदजी माणेकशा, परंतु त्यांना सॅम बहादूर म्हणून म्हटलेलं आवडत असे. बहादूर म्हणजे अर्थात पराक्रमी. आणि असे हे सॅम बहादूर यांना पुढे या युद्धानंतर फील्ड मार्शल या पदवीने बहुमानित करण्यात आलं. तर या युद्धाच्या सुरुवातीची एक गोष्ट सांगायची आहे की मार्चमध्ये साधारण bangladesh वरती प्रचंड अत्याचार सुरू झाले होते आणि indira gandhi ंनी कॅबिनेट बैठक बोलवली होती की आपल्याला आता गप्प बसून चालणार नाही, कारण पाकिस्तानच्या अत्याचारामुळे ला लक्षावधी म्हणजे जवळजवळ साठ लाखापर्यंत बंगला bangladesh चे शरणार्थी भारतात घुसलेले आहेत. त्या शरणार्थ्यांना जेवू घालण्याचं प्रचंड मोठं ओझं आपल्यावरती आहे आणि आपण हे ओझं फार काळ वहन करू शकणार नाही, तर लवकरच आपल्याला याचा काहीतरी इलाज करायला लागेल. तर आपण जर युद्ध पाकिस्तानशी सुरू केलं आणि पूर्व पाकिस्तान जर म्हणजे तेव्हाचा पूर्व पाकिस्तान जर पश्चिम पाकिस्तानच्या कब्जातनं तावडीतनं आपण सोडवला तर हे या सगळ्याचा आपल्याला शरणार्थींना येऊ घालणं वगैरे करायला लागणार नाही आणि पाकिस्तानचे दोन तुकडे झाले तर भारताला फायदाच होईल. बरं, आपण बंगाली लोकांना स्वतंत्र केलं की ते आपले मित्र होतील, त्यामुळे पाकिस्तानशी लढताना आपल्याला फक्त पश्चिम सीमेवरतीच लढाई करायला लागेल, पूर्व सीमेवरती काहीही त्रास व्हायचा नाही. तर सगळ्यांनी indira gandhi पंतप्रधान आहे तेव्हा त्यांना त्यांनी विचारलं की आपण युद्ध करायला तयार आहोत का? तर सगळे जे बाकीचे लोक होते मंत्रीगण ते तर तयारच होते, त्यांना युद्ध करायचंच नसतं, त्यांना नुसतं होला हो करायचं असतं. परंतु तिथे जनरल माणेकशा सैन्य सैन्यप्रमुख बसलेले होते. तेव्हा तिने जनरलना विचारलं, जनरल तुमचं काय म्हणणं आहे? जनरल म्हणे मी थोड्या वेळाने सांगितलं तर चालेल का? तर indira gandhi म्हणल्या बरं. सगळे लोक गेल्यानंतर तिने जनरलला विचारलं की तुमचं काय म्हणणं आहे? तर जनरल म्हणले की मॅडम तुम्हाला युद्ध जिंकायचं आहे का नाही? ते म्हणलं अर्थातच जिंकायचं आहे. तर त्या ते म्हणले की जिंकायचं असलं तर माझी पूर्ण सैन्याची तयारी झाल्याखेरीज हे युद्ध मी करता करता येणार नाही. ते म्हणे म्हणजे काय? तर ते म्हणले मला तीन ते सहा महिने सैन्याची पूर्ण तयारी करण्याला लागेल. आत्ता मार्चचा मार्चची वेळ आहे, bangladesh मध्ये आता पाऊस सुरू होईल, मान्सूनमध्ये सगळ्या भारतीय उपखंडामध्ये पाऊस असतो आणि तिथल्या प्रचंड ज्या नद्या आहेत, गंगा आणि ब्रह्मपुत्रा आणि त्यांचा संगम झाल्यानंतर तयार झालेली पद्मा नावाची जी महानदी तिथे आहे तिला प्रचंड पूर येतात आणि अशा पूर आलेल्या नद्यांना सैन्यांचा सैन्याला नद्यांचा खूप मोठा अडथळा निर्माण होतो. आपल्याला ही मोहीम ते पूर ओसरून गेल्यानंतर मगच करायला पाहिजे. शिवाय मलासुद्धा सैन्यामधले सगळ्या गोष्टीचं मेंटेनन्स बरोबर झालेले आहे की नाही, दारुगोळा भरून घ्यायचा आहे, मला तयारीला वेळ लागेल. तर त्या म्हणल्या की मी तुम्हाला वेळ दिला तर तुम्ही मला काय द्याल? ते म्हणले तुम्ही मला वेळ दिला तर मी तुम्हाला हे युद्ध जिंकून देईन. indira gandhi ना आपल्या वडिलांचं जवाहरलाल नेहरूंचं माहीत होतं की सैन्यात सैन्य आणि लढाई याच्याबद्दल काही माहीत नसताना जेव्हा लढाईचे डिसिजन घेतले जातात तेव्हा बासष्टसारखी परिस्थिती होते. बासष्टमध्ये आपली जी हार झाली होती चीनच्या अगेन्स्ट ती indira gandhi ना माहीत होती. indira gandhi चं महत्त्व एवढं किंवा मोठेपण एवढं की तिने जनरल माणेकशांचं म्हणणं ऐकलं आणि म्हणले की ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसं करा, तुम्ही मला सांगा, त्यानंतरच मी लढाईला तोंड फोडेन. कारण लढाई डिक्लेअर सैन्य करू शकत नाही, लढाई डिक्लेअर हे राजकारणी नेते करतात. भारतात तरी असं असतं, पाकिस्तानमध्ये सैनिकच राजकारणी नेता असतो. त्यावेळेला जनरल yahya khan पाकिस्तानचे नेता होते आणि अत्यंत वावदूक आणि नुसती बडबड प्रचंड करणारे जुल्फिकार अली भुट्टो त्यांचे परराष्ट्रमंत्री होते. आणि त्या जोडीनी निवडणुकांमध्ये मुजीबुर रहमानच्या अवामी लीगला बहुमत मिळाला असूनही त्यांना पंतप्रधान करण्याला नकार दिला होता, कारण पंजाबी लोकांना बंगाली पंतप्रधान झालेला चाललाच नसता, असा तिथे सगळा प्रकार चालला होता. आणि त्यानंतर जनरल टिक्का खान आणि जनरल नियाझी या दोघांना याह्या खाननी bangladesh आत पाठवून तिथे प्रचंड प्रमाणावरती अत्याचार सुरू केले. operation searchlight हे त्या मिशनचं नाव होतं आणि त्या मिशनखाली असं म्हटलं जातं, मिशन कसलं, ते यमदूतच तिथे आलेले होते. तीस लाख बंगाली स्त्रियांची विटंबना किंवा त्यांना मारून टाकणं असं केलेलं आहे. हा आकडा प्रचंड मोठा आहे आणि हे सगळं अमेरिका बघत होती. परंतु अमेरिका पाकिस्तानचे मित्र, पाकिस्तान अमेरिकेचा मित्र म्हणून अमेरिका याच्यात पाकिस्तानच्या बाजूने पूर्णपणे उतरलेली होती. तेव्हा निक्सन आणि किसिंजर हे अमेरिकेचे नेते होते. आणि त्यावेळेला मी गेल्या एका व्हिडिओत सांगितलं आहे की अमेरिकेचा जो कॉन्सल होता आर्चिबाल्ड ब्लड या नावाचा, त्यांनी एक तार पाठवली होती पाकिस्तान bangladesh मधनं अमेरिकेला की इथे भयानक प्रकारचे अत्याचार चाललेले आहेत, अशा अत्याचारांना अमेरिकेने यावेळेला डोळे मिटून राहणं हे बरोबर नाही, अमेरिकेने याच्यावरती ॲक्शन घ्यायला हवी.
त्या अत्याचारांमध्ये इतक्या करुण कहाण्या आहेत की लहान लहान अर्भकांना हवेत फेकायचं आणि त्यांच्या आईवडिलांसमोर त्यांना बंदुकीच्या संगिनीवर झेलायचं आणि वा वा काय नेम लागला असं ओरडायचे. असे हे पाकिस्तानी सैनिक होते. हे सैनिक नव्हते, हे लुटारू जनावरांपेक्षाही नीच अशी माणसं होती. ही सैनिक नव्हतीच. त्यामुळे यांना पुढे सैनिकी बहुमान देणं हे भारताची मोठी चूक होती. त्यावर मी पुढे येतोच आहे. पण त्यांचे सगळ्या गठड्या वळून टाकण्यामध्ये हिंदुस्थानी सैन्याला यश आलं. पश्चिम पाकिस्तानचं एक तिकडे काही चालेना, पश्चिम सीमेवरती पाकिस्ताननीच हे युद्ध खरं सुरू केलं. त्यांनी आपल्या हॉस्पिटल्सवरती अमृतसरमध्ये बॉम्बिंग सुरू केलं तीन डिसेंबरला आणि त्यानंतर हे युद्ध सुरू झालेलं आहे. तेरा दिवसात आपण त्या युद्धाचा निकाल लावला. पश्चिमेला पाकिस्तानला रोखून धरलं, पाकिस्तानचा काही भाग आपण ताब्यातही घेतला आणि पूर्वेला मात्र पाकिस्तानी सैन्याला सगळीकडनं अडवलं. आणि बा जनरल तेव्हा आपले जनरल जेकब होते. जनरल जेकब हे ईस्टर्न कमांडचे प्रमुख होते आणि क J F R Jacob, Jacob Furze Raphael Jacob हे त्यांचं नाव होतं. मुख्य म्हणजे ते यहुदी होते बरं का, हे मुद्दाम मला सांगायचं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हे युद्ध पूर्वेला लढलं गेलं आणि हे युद्ध <clears throat> त्यांनी जिंकून दाखवलं. युद्धाच्या सोळा डिसेंबरलाच ते ढाक्याला गेले आणि जनरल नियाजींना म्हणले <clears throat> की तुम्हाला शरणागती पत्करायला अर्धा तास मी देतो, शरणागती नाही पत्करली तर आम्ही तुमचा संपूर्ण निपात करून टाकू. नियाजींनी शरणागती पत्करली. तुम्हाला एक गंमत सांगतो, त्यावेळेला ढाक्यामध्ये भारताचे किती सैनिक होते? दोन हजार सहाशे. फक्त सव्वीसशे सैनिक भारत, दोन हजार सहाशे नाही तीन हजार, सर तीन हजार सैनिक होते. आणि पाकिस्तानचे ढाक्यामध्ये सैनिक सव्वीस हजार चारशे होते. सव्वीस हजार चारशेंनी तीन हजारच्या सेनेपुढे शरणागती पत्करल्याचं एकमेव उदाहरण कदाचित इतिहासात असेल. आणि हे कधी, तर yahya khan नी अमेरिकेच्या निक्सनना मोठ्या गर्वात आणि अढ्यतेने सांगितलं होतं की मुसलमान सैनिक म्हणजे काय तुम्हाला माहीत नाही, एक एक मुसलमान शंभर शंभर हिंदूंना मारेल अशा प्रकारचं आमचं सैन्य आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजीच करू नका. इथे हिंदूंच्या म्हणजे भारताच्या म्हणू आपण हिंदुस्थानच्या फक्त तीन हजार सैनिकांसमोर सव्वीस हजार चारशे मुसलमान ग्रेट सैनिक असूनसुद्धा त्यांनी पूर्ण शरणागती पत्करली आणि एकूण शरणागती जी पत्करली गेली चौऱ्याण्णव हजार सैनिकांची सै शरणागती आपल्यापुढे, त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव हजारच्या मध्ये काहीतरी तो आकडा आहे. याचा अर्थ असा की पाकिस्तानी सैन्य हे फक्त अत्याचारच करू शकतं, लढाई करू शकत नाही. आणि ते अत्याचार आपल्याच बांधवांवरती करण्यात त्यांना फार भूषण वाटतं, म्हणून त्यांनी bangladesh च्या स्त्री पुरुष सगळ्यांवरती प्रचंड प्रमाणावर अत्याचार केले आणि त्या अत्याचारामुळेच बंगाली जनता पण खवळून उठली होती. भारताच्या मदतीने मुक्तिबाहिनी त्यांनी तयार केली होती आणि या सगळ्यांनी मिळून पाकिस्तानचा बिमोड केला आणि bangladesh हे स्वतंत्र राष्ट्र जन्माला आलं. तर याकरता आपलं सैन्य, त्याच्यात बलिदान दिलेले आपले सैनिक, आपलं सैन्य, आपलं विमानदल, वायुदल आणि आपलं नौदल या सगळ्यांचं अत्यंत मोकळ्या मनाने आणि मोठ्या हृदयाने आपण कौतुक केलं पाहिजे. त्या सगळ्यांच्या जिगरीला आणि जिद्दीला सलाम. पाकिस्तानला निर्णायक युद्धामध्ये त्याचे तुकडे करेपर्यंत त्यांना मार दिला आणि शेवटी पाकिस्तानचे तुकडेच झाले. त्यानंतर पुढे दोन अडीच वर्षानंतर समझोता झाला, तेव्हा सिमला करार झाला. सिमला करार भुट्टो पाकिस्तानकडनं आले, कारण तोपर्यंत या युद्ध हारले त्याची झळ बऱ्याच लोकांना पोचली. नियाजींना पकडण्यात आलं, नियाजींवरती खटला भरण्यात आला, नंतर yahya khanला पदच्युत करण्यात आलं आणि भुट्टो तिथे जाऊन बसले. त्यामुळे भुट्टो पाकिस्तानचे सर्वसर्वा झाले आणि त्यांनी पाकिस्तानकडनं indira gandhi येऊन शरणे शरणागतीचा प्रस्ताव, युद्धबंदीचा प्रस्ताव असतो तो, शरणागती त्याला म्हणत नाहीत, पण प्रत्यक्षात चौऱ्याण्णव हजार सैनिक जेव्हा भारताचे युद्धकैदी झाले तेव्हा ती शरणागतीच होते. त्या भुट्टो आपल्या तेव्हा आपल्या मुलीबरोबर आले होते. बेनझीर भुट्टो तेव्हा नुकतीच राजकारणात येऊ घातली होती असं म्हणूया, तरुण मुलगी होती. तिच्या बहिणींनी आपल्या मेमरीज पण लिहिलेल्या आहेत. आणि भुट्टो सिमला कराराकरता आले. सिमला करार झाला आणि सिमला कराराचा परिपाक म्हणून पाकिस्तानचे जे चौऱ्याण्णव हजार जनावरं आपण जनावरांपेक्षा खालच्या दर्जाचे लोकं आपण पाळले होते, फुकट त्यांना जेवायला घातलं होतं कैदेत, त्यांना आपण सोडून दिलं. ते गेल्यानंतर पाकिस्तानला परत गेले. जनरल टिक्का खाननी काय केलं, त्यांना विचारलं तुम्हाला काय येतं, ते म्हणले आम्हाला बलात्कार करता येतो, आम्हाला लहान मुलांना मारता येतं, आम्हाला स्त्रियांना मारता येतं, आम्हाला हिंदुस्थानी सैन्याशी फक्त लढता येत नाही. टिक्का खान म्हणले काळजी करू नका, तुम्हाला हिंदुस्थानी सैन्याशी लढायचंच नाही आहे, तुम्हाला आता बलुचिस्तानमध्ये जाऊन तेच करायचं आहे जे तुम्ही पूर्व बंगालात केलं. आणि या लोकांनी तीच गोष्ट बलुचिस्तानमध्ये केली. बलोच लोकांवरती प्रचंड अनन्वित अत्याचार केले, खून, दरोडे दरोडे घातले, बलात्कार केले. हे मला सगळं नैला कादरी म्हणून सध्या एक्स एक्झाईलमधल्या बलोच सरकारच्या ज्या मंत्री आहेत त्यांनी प्रत्यक्ष भेटीत सांगितलं होतं की तुम्ही त्या चौऱ्याण्णव हजार नालायकांना सोडलं आणि आमचा सगळा काळ ओढवला. आता थोडंसं मला सांगायचं आहे की हे युद्ध आपण जिंकलं, सगळं झालं, तरी एका अर्थाने आपण या युद्धामधल्या महत्त्वाच्या गोष्टी आपण करून घेतल्याच नाही. चौऱ्याण्णव हजार त्यांचे कैदी आपण सोडले, आपले युद्धकैदी पाकिस्तानात किती होते याची दखलसुद्धा घेतली नाही. त्यातले काही युद्धकैदी पुढे पाकिस्तानी कैदीत मरण पावले, पाकिस्ताननी त्यांना सोडलं नाही. आपण ते सहज करू शकत होतो. चौऱ्याण्णव हजार हा फार मोठा आकडा होता. त्यांच्या फॅमिलीजनी पाकिस्तानमध्ये दबाव आणायला सुरुवात केली होती. आपण आणखीन तीन गोष्टी करायला पाहिजे होत्या. चिकन नेक म्हणून जो काश्मीरातला भाग आहे, जिथे अखनूरच्या जवळ छंपपासनं अतिशय अरुंद चिंचोळी पट्टी आहे आणि त्या चिंचोळ्या पट्टीमधनं पाकिस्तान हल्ला करून काश्मीर वेगळं पाडू शकतो, त्या पट्टीचा बंदोबस्त करायला पाहिजे होता. तिथे पाकिस्तानचा काही भूभाग घेऊन तो कायमचा आपल्याकडे घ्यायला पाहिजे होता. तसंच bangladesh तर आपण जिंकलेलाच होता. bangladeshमध्ये आपल्याला दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. अशीच चिकन नेक चिकन नेक पूर्व सीमेवरती सुद्धा आहे. bangladesh आणि त्याच्यावरचा जो आपला भाग आहे त्या भागामध्ये अतिशय चिंचोळी, मला वाटतं सोळा का अठरा मैलाची पट्टी आहे, ज्याच्यातनं भारतीय सैनिक, भारतीय व्यवसाय, भारतीय वाहतूक होते. ती पट्टी इतकी आहे कारण की bangladesh आत घुसलेलं आहे. ती पट्टी रुंद करून घ्यायला पाहिजे होती, bangladeshला कडनं ती जागा घेऊन टाकायला पाहिजे होती. आणि त्यावेळेला bangladeshनी सगळंच ऐकलं असतं, कारण ते आपल्या जीवावरच फक्त स्वतंत्र झाले होते. आणि शिवाय आपली जी पाण्याची भांडणं आहेत, आपलं तिस्ता नदीचं पाणी किंवा गंगा नदीचं पाणी त्यांना किती द्यायचं, आपण किती ठेवायचं, त्या भांडणाचा निकाल तेव्हाच लावायला पाहिजे होता.
पण indira gandhi तेव्हा युद्ध जिंकल्यामुळे इतक्या खुशीत होत्या की हे महत्त्वाचे मुद्दे त्यांच्या तेव्हा लक्षातच आले नाहीत. त्याच वेळेला पाणी करार, जो सिंधू पाणी करार आहे, तोही बदलून घ्यायला पाहिजे होता, कारण पाकिस्तानचं नाक चेचलं गेलं होतं, त्यांचं नाक दाबून त्यांचं तोंड उघडायची वेळ हीच होती. परंतु आपण यातलं काहीही केलं नाही. त्यामुळे युद्ध जरी आपण जिंकलं, bangladesh जरी आपण वेगळा केला, तरी पश्चिम सीमेवरती काहीच बदल घडले नाहीत आणि पुन्हा पाकिस्तान आपल्या कुरापती काढण्याकरता शिल्लक राहिला आणि जिवंत राहिला. या पुढचं जेव्हा युद्ध होईल तेव्हा या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत की युद्ध हे शेवटचं युद्ध पाकिस्तानशी असेल, त्यानंतर पाकिस्तानचं नामोनिशाण संपून जाईल. या युद्धात हारल्यानंतरच भुट्टोंनी ती प्रसिद्ध घोषणा केली होती की आम्ही गवत खाऊन राहू पण अणुबॉम्ब करू. दोन्ही गोष्टी खऱ्या झाल्या. अणुबॉम्ब त्यांनी केला आणि आता गवत खाऊन राहायची पाळीसुद्धा त्यांच्याकडे आलेली आहे, कारण त्यांच्याकडे खायला पीठ देखील नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते सैनिक आपण सोडायलाच नको होते, आपण आपल्याकडे आणायलाच नको होते. बंगाली लोकं म्हणत होते हे आमचे गुन्हेगार आहेत, यांना आमच्या ताब्यात द्या. त्यांना बंगालच्या ताब्यात दिलं असतं तर बंगाली लोकांनी त्यांची चटणी उडवली असती, आपल्यालाही प्रॉब्लेम नव्हता. आपण सांगितलं की जेनिव्हा कन्व्हेन्शनप्रमाणे त्यांना रक्षणाचा हक्क आहे. अरे पण ते जेनिव्हा कन्व्हेन्शनसारखे सैनिकांसारखे वागलेलेच नाही आहेत, ते बलात्कार करणारे माणसं होती, त्यांना कशाला सोडायचं? या नियाजी सकट सगळ्यांना आपण तिथे डांबून ठेवायला पाहिजे होतं. नियाजीचं पुढे काय झालं, दोन हजार आठमध्ये तो पाकिस्तानात मेला. त्याला पाकिस्तानात त्याच्यावरती आरोप ठेवण्यात आले आणि म्हणले की तुझं कोर्ट मार्शल करू. तसलं काही झालं नाही, तो मजेत जगला, मजेतच मेला, कारण तो पंजाबमधला होता. पण तो मुळात नियाजी ही एक टोळी आहे, ही अफगाण टोळी पंजाबात येऊन स्थायी झालेली आहे, त्यामुळे ते पंजाबीच म्हणतात स्वतःला. आणि त्याच्याच टोळीतला दुसरा महान नेता म्हणजे इम्रान खान. इम्रान खाननी पंतप्रधान झाल्यानंतर <clears throat> पार्लमेंटला पत्र पाठवलेलं आहे की मला इम्रान खान नियाजी म्हणायचं नाही, मला फक्त इम्रान खान म्हणायचं, कारण नियाजी हे नाव शरण गेलेला पाकिस्तानी जनरल म्हणून पाकिस्तानी लोकांना अजिबात आवडत नाही. त्याच्याशी स्वतःचा संबंध जोडायला या इम्रान खानला अजिबात आवडलं नसतं, राजकारणामध्ये त्याला त्याचा त्रास झाला असता, म्हणून त्यांनी ते नाव जोडलं नाही. लेफ्टनंट जनरल जेकब, सॅम मल सॅम माणेकशा, जनरल जगजीत सिंग अरोरा आणि असे अनेक महावीर आणि आपलं सैन्य, या सैन्यांनी ही जी मोठी कामगिरी केली त्या कामगिरीबद्दल आपण त्यांचं स्मरण करूया. आणि त्या कामगिरीच्याबद्दल कालच पंतप्रधान narendra modi यांनी एक ट्विट केलेलं आहे, ते मी आपल्याला वाचून दाखवतो. टुडे ऑन विजय दिवस, सोळा डिसेंबर भारतामध्ये विजय दिवस म्हणून आपण साजरा करतो. Today on Vijay Diwas, we pay heartfelt tributes to all the brave heroes who dutifully served India in nineteen seventy-one, ensuring a decisive victory. Their valor and dedication remain a source of immense pride for the nation. Their sacrifices and unwavering spirit will forever be etched in people's hearts and our nation's history. लोकांच्या हृदयात ते कोरलेलं असेल त्यांनी जो पराक्रम केला तो, आणि इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी नोंदण्यासारखी कामगिरी झाली आहे. India salutes their courage and remembers their indomitable spirit. Narendra Modi. हे नरेंद्र मोदींनी ट्विट केलेलं आहे.
विजय दिवस हा एक फार मोठा सण आहे आपल्याकरता. तो सण दाखवून देतो की पाकिस्तानी सैन्याची भीती बाळगायचं कारण नाहीच. पाकिस्तानी सैन्य एखाद्या मुंगळ्याप्रमाणे आपण चिरडू शकतो. आणि गंमत पाहिलीत का, पाकिस्तानी सैन्य चिरडणारा एक यहुदी होता, जनरल जेकब हे यहुदी होते. आणि पाकिस्तानी जे मोठ्या मोठ्या गप्पा मारतात त्यांच्या लक्षात आलं असेल की यहुद्यांपुढेही आपल्याला पुढे राहता येत नाही, हिंदूंच्या पुढे उभंच राहता येत नाही, शिखांच्या पुढे उभं राहता येत नाही. पळती भुई त्यांना फक्त उभं राहता येतं ते अबला, बालकं आणि निरा निरा निराधार आणि शस्त्र हातात नसलेले पुरुष. त्यांच्यावरती अत्याचार मात्र ते अगदी खुल्या दिलाने आणि मोठ्या पराक्रमाने करतात. बाकी त्यांनी काही चांगली कामगिरी जगात केल्याची नोंद कुठेही नाही आहे. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आणखीन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ देत, कारण त्या कमेंट्समुळे आम्हाला अनेक चांगले व्हिडिओ करायला हुरूप येतो. आणि लक्षात घ्या, मी या विषयावरती आणखीनही एक दोन व्हिडिओ करणार आहे की bangladesh युद्धाचा परिपाक काय झाला. बरं, युद्धानंतर मुजीबुर रहमान यांचं सरकार आलं, पण चार वर्षामध्ये मुजीबुर रहमानांचा तिथल्या सैन्याने खात्मा केला आणि पुन्हा भारतविरोधी भूमिका घेतली होती. आता त्यांची कन्या सध्या राज्यावर आहे, तोपर्यंत bangladesh भारताच्या बाजूने असतो, नंतर तो असत नाही. केलेले उपकार स्मरण करणारी ही लोकं नव्हेत, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. अरे, ज्यांचं अस्तित्व तुमच्यामुळे आहे त्यांच्यासुद्धा तुम्ही विरोधात जाता, कारण तुम्हाला उपकार स्मरण करण्याची शिकवण तुमच्या कुठल्याही ग्रंथामध्ये मिळालेली नाही आहे. तर तुमच्या कमेंट्सबद्दल मी मागेही सांगितलं होतं, त्यातल्या काही निवडक कमेंट्सना आम्ही उत्तरं देतो. आज दोन कमेंट्स निवडक आहेत, त्यातली उत्तरं देतो. चैतन्य उपाध्याय म्हणतात की तुमचे videos are fantastic, you always come with new and important information. हे ओमानच्या व्हिडिओबद्दल ते म्हणतायत. Last time you said that you are going to make a video on Russia war, we are waiting for it. चैतन्यजी, नक्कीच रशिया war जे आहे, रशिया युक्रेनचे युद्ध आता कुठल्या क्षे याच्यात स्टेजला पोचले त्याबद्दल एक व्हिडिओ लवकरच याच आठवड्यात आम्ही तो व्हिडिओ करणार आहोत, आपल्याला तो बघायला सापडेल. सुनील जोकरे यांनी लिहिलं आहे की I make corridor corridor India Middle East corridor हा अजून जिवंत आहे का? इस्रायल, सौदी, अमेरिका यांची काय जिओपॉलिटिक्स चालू आहे गाझावर, याबद्दल मला समजून घेण्याला आम्हाला आवडेल. हा कॉरिडॉर इन थ्योरी जिवंत आहे, पण प्रॅक्टिकल तो आत्ता जिवंत असूच शकत नाही. त्याचं कारण इस्रायल सध्या सगळ्या मुस्लिम राष्ट्रांच्या विरोधाला कारण झालेलं आहे. पण गाझापट्टी इस्रायलनी मोकळी केल्यानंतर सौदी अरेबिया, इस्रायल आणि भारत हे मिळून पुन्हा हा कॉरिडॉर सुरू करतील याबद्दल आपल्या मनात शंका नसावी. गाझापट्टी मुक्त होण्याचं काय आता काय मला वाटतं एखादा आठवडा फार तर लागेल, दहा दिवस लागतील, कारण आता हमास तर त्यांनी तंगडं तोडलेलं आहे. हमासचे उरले सुरलेले हमासचे जे सगळे गुंड दहशतवादी आहेत ते एकदा मारले की इस्रायल तो गाझापट्टी निष्कंटक करेल. त्यानंतर सौदी अरेबिया आणि इस्रायलची बोलणी पुन्हा सुरू होतील असं वाटतं. असो, आपल्या या कमेंट्सबद्दल धन्यवाद. नमस्कार.